करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्षपदासाठी भाजपकडून सुनीता देवी यांची उमेदवारी निश्चित झाली असल्याची माहिती समजत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे 15 मिनिट राहिलेले असताना त्यांना भाजपचे AB form मिळाले आहेत अशी माहिती आहे. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते, मात्र त्यांचे AB form मिळालेले नव्हते. बंडखोरी होऊ नये आणि कुठलाही धोका निर्माण होऊ नये यासाठी भाजपने अतिशय सूक्ष्मपणे नियोजन केले असल्याचे या निमित्तातून दिसलेले आहे. सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. बागल, शिंदे यांचा समन्वय साधून हे उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मात्र भाजपनं कोणत्याही परिस्थितीत करमाळा नगरपालिकेवरती कमळ फुलवायचे असा निर्धार केलेला आहे आणि यासाठी कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी सूक्ष्मपणे नियोजन करत अतिशय चातुर्याने शेवटच्या क्षणी उमेदवार घोषित केलेला आहे. याचा किती फायदा होणार हे पाहावं लागणार आहे. कन्हैयालाल देवी यांच्या पत्नी सुनीता देवी यांना ही उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती आहे.